तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो।
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे SK Creation. तर मित्रांनो, आपला जो व्हिडिओ आहे तो आपण Alight Motion ॲपमध्ये एडिट केलेला आहे. एकदम भारी, एकदम खतरनाक एडिटिंग झालेलाच आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडा बघायला मिळणारच आहे. त्यासाठी व्हिडिओला अजून लाईक केलं नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. सोबत ह्या व्हिडिओ जे मटेरियल आहे म्हणजे बिटमार्क सॉन्ग, शेक इफेक्ट आणि आपले सर्व मटेरियल, हे सर्व मटेरियल आपल्या वेबसाईटवरती मिळणार आहे. वेबसाईट लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती जाऊन एक वेळेस नक्की बघा. जर मित्रांनो मला आपले मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर त्यावरती आपण एक व्हिडिओ बनवला आहे, व्हिडिओची लिंक तुम्हाला लगेच डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. चला तर मित्रांनो, जरा वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओचा डेमो बघूया आणि एडिटिंग कसं करायचं हे मोबाईलच्या स्क्रीन जाऊन शिकूया.
चित्तार झाले rupache माझ्या रे छप्पन दिवाणे दुनिया खिशात रे.
You're a superhero.
Okay, तर मित्रांनो आपण जे आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलो आहोत, आल्याच्या नंतर इथून आपलं जे Alight Motion app आहे ते ओपन करून घ्यायचं आहे. तुम्हाला काहीसं अशा प्रकारे दिसून जाईल. मी मित्रांनो तुम्हाला वेबसाईटवरती जे आपले शेक इफेक्ट आणि बिटमार्क सॉन्ग दिलेले आहेत तिथे इनपुट करून घ्यायचं आहे. इथे सुरुवातीला तुम्ही बिटमार्क सॉन्ग इथं ओपन करून घ्यायचं आहे, तुम्हाला काहीसं अशा प्रकारे दिसून जाईल. त्यानंतर पूर्ण खाली तुम्हाला तळात जायचं आहे. डाव्या साईडला बघू शकता डोळे आहेत, ते डोळे सगळं हाईड आहेत मित्रांनो, ते सर्व तुम्हाला अशा प्रकारे ऑन करून घ्यायचे आहेत. जेवढं काही मित्रांनो हाईड आहे ते सर्व तुम्हाला ऑन करून घ्यायचे, तर अशा प्रकारे तुम्हाला दिसून जाईल. त्यानंतर थोडंसं पुढे यायचं आहे, खाली एक तुम्हाला फोटो दिसत आहे, त्या फोटोवरती क्लिक करून तिथे कलर अँड फिल्ममध्ये जायचं आहे. इथं इमेजवरती टॅप करायचं आहे मित्रांनो. तुमचा दुसरा कोणताही इमेज ॲड करून घ्यायचा आहे, म्हणजे बॅकग्राऊंड तुमचा इमेज आहे तो चेंज होऊन जाईल. परत थोडंसं बॅक यायचं आहे, इथं ग्रुप अँड मास्क 1 हा जो तुम्हाला दिसत आहे मित्रांनो ग्रुप, त्यावर तुम्हाला टॅप करायचा आहे. त्यावर टॅप करून दिल्याच्या नंतर खाली ते एडिट ग्रुप आहे बघू शकता, एडिट ग्रुपवरती क्लिक करून द्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो खाली परत एक माझा इमेज आहे, ते माझ्या इमेजवरती क्लिक करून इथे कलर अँड फिल्ममध्ये जायचं आहे. परत एक कोणता तुमचा फोटो सिलेक्ट करून इथं प्लसवरती क्लिक करून फोटो ॲड करून घ्यायचा आहे आणि थोडंसं बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर तर मित्रांनो खाली परत एक गेल्याच्यानंतर तुम्हाला टेक्स्ट दिलेला आहे, त्या टेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. तर कलर अँड फिल्ममध्ये जायचं आहे. हे जर तुम्हाला कलर चेंज करायचा असेल तर तुम्ही तुमच्या इच्छेनुसार कलर चेंज करून घ्यायचा आहे. परत थोडंसं बॅक यायचं आहे, इथे एडिट टेक्स्टमध्ये जायचं आहे. इथं फॉन्टवरती क्लिक करून तुम्हाला दुसरा कोणता फॉन्ट ॲड करायचा आहे तुम्ही तुमच्या इच्छेनुसार जो फॉन्ट ॲड करून ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे होत जाईल. त्यानंतर तुम्हाला परत सर्व पूर्ण आणि सर्व ग्रुपला जो आहे तिथून व्यवस्थित ते ॲड करून घ्यायचं आहे. त्यानंतर परत तुम्हाला थोडंसं पुढे यायचं आहे, बघू शकता पुढं आल्याच्या नंतर करेक्ट तुम्हाला लास्टला यायचं आहे. SK creation जिथं आहे तिथे यायचं आहे मित्रांनो, पूर्णपणे लास्टला बघू शकता. तिथं आल्याच्या नंतर परत तुम्हाला त्या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे, म्हणजे आपल्या टेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. इथे इफेक्ट्समध्ये जायचं आहे, सॉरी इथे एडिट टेक्स्टमध्ये जायचं आहे आणि इथे तुमचं जे काही नाव असेल तुम्ही ते टाईप करून घ्यायचं. तुम्ही ऑलरेडी टाईप करून घेतलेलंच आहे किंवा आता मी टाईप करून घेतलेलं आणि ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला थोडंसं बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्या नंतर बघू शकता खाली शेक इफेक्ट दिलेले आहेत, ते तुम्हाला टॅप करायचं आहे आणि लास्टचा जो फोटो आहे त्यावर तुम्हाला टॅप करून परत इफेक्ट्समध्ये जायचं आहे. त्याला इफेक्ट तुम्हाला कॉपी करून थोडंसं बॅक यायचं आहे. परत आपल्या बिटमार्क सॉंगमध्ये जायचं आहे, एकदम लास्टला जाऊन आता आपण SK creation जे ॲड केलेलं आहे लास्टला त्यावर तुम्हाला परत क्लिक करायचं आहे. इथं इफेक्ट्समध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करून त्याला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं आहे. म्हणजे तुमचा जो काही टेक्स्ट असेल त्याला मित्रांनो अशा प्रकारे इफेक्ट जो दिसून जाईल. तर एकदम मित्रांनो भारी व्हिडिओ होणारच आहे. तसेच व्हिडिओला अजून लाईक केलं नसतं तर त्या व्हिडिओला लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. त्यानंतर माहिती परत इथं शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. परत 1 नंबर जो फोटो आहे तेव्हा त्यावरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करून ह्याला इफेक्ट कॉपी करायचा आहे. परंतु कॉपी करण्याच्या आधी मित्रांनो हे जे तुम्हाला मित्रांनो टाईमचे जे दोन इफेक्ट दिलेले आहे हा टाईमचा इफेक्ट तुम्हाला घालवायचा आहे. बघू शकता ह्या साला तुम्ही ढकलून दिला तर तुमचा इफेक्ट जो जाईल आणि टेक्स्टचा आपण जो इफेक्ट घालवून द्यायचा आहे. परत 3 डॉटवरती क्लिक करायचं, इफेक्ट जो तुम्हाला कॉपी करायचा आहे, थोडंसं बॅक यायचं आहे आणि परत आपल्या बिटमार्क सॉंगमध्ये यायचं आहे. बिटमार्क सॉंगमध्ये आल्याच्या नंतर इथे ग्रुप आहे मित्रांनो, ह्या सर्व ग्रुपनं एक एक करून हा जो इफेक्ट आहे तो पेस्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो इफेक्ट कसा पेस्ट करायचा हे तुम्हाला माहीतच आहे, जर माहीत नसेल तुम्हाला पुन्हा दाखवून घेतो. तुम्हाला ग्रुपवरती टॅप करायचं आहे, ते इफेक्ट्समध्ये जायचं आहे आणि कोपऱ्यात मित्रांनो तुम्हाला 3 डॉट दिलेले आहे, ते 3 डॉटवरती क्लिक करून खालचा 2 नंबरचा ऑप्शन आहे पेस्ट इफेक्ट, त्यावर तुम्हाला क्लिक करून द्यायचं आहे. म्हणजे तुमचा इफेक्ट जो आहे हा आपल्या ग्रुपला पेस्ट होऊन जाईल आणि तो व्यवस्थित आपण क्लिक होऊन जाईल. तर अशा वेळी झाल्याच्यानंतर पूर्णपणे तुम्हाला परत सुरुवातीला यायचं आहे, प्लस ती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्यानंतर मित्रांनो तुमचा इन्स्टा यूट्यूबचा जो काही लोगो असते तो लोगो ॲड करून घ्यायचा आहे आणि मूव अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन थोडंसं अशा वेळी लहान करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला जिथं पाहिजे आहे मित्रांनो तिथं तुम्ही सेट करून घ्यायचं आहे. तर मी ऑलरेडी तिथे व्यवस्थित सेट करून घेतो. त्यानंतर ब्लेंडिंग आणि ऑपॅसिटीमध्ये जायचं आहे. इथं लाईटरवरती किंवा डार्कवरती क्लिक करून मल्टी जर केलं किंवा डार्क जर केलं तर चालेल किंवा कॉन्ट्रास्टमध्ये जाऊन तो ओव्हरले सिलेक्ट करून घ्यायचं आहे, थोडंसं बॅक यायचं आहे. सगळ्यात भारी नॉर्मल किंवा ओव्हरले ठेवलं तरी चालेल मित्रांनो, तुम्हाला जसं पाहिजे आहे तसं तुम्ही सेट करून घ्या. त्यानंतर तुम्हाला काय करायचं, पूर्णपणे सुरुवातीला यायचं आहे, वरती सेटिंग्स आहे, शेअरचा आयकॉन दिसत आहे बघू शकता, त्यावर तुम्हाला टॅप करायचं आहे आणि तो तुमचा जो व्हिडिओ तो एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. अजून एक जो व्हिडिओ आपले लाईक केला नसेल तर प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग मित्रांनो भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.